बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
191 रक्तदात्यांनी वाहिली अनोखी श्रद्धांजली. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण व शैक्षणिक साहित्य वाटप. अकिवाट, तालुका शिरोळ येथील महापूर काळात नळ पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी गेलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुहास पटेल या तिघांनी गाव पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी जात असताना ट्रॅक्टर उलटून झालेल्या दुर्दैवी मृत्यूच्या दुर्घटनेला 2 ऑगस्टला एक वर्ष पूर्ण झाले. गावासाठी सदैव कार्यतत्पर असणाऱ्या नेतृत्वाला अकिवाट गाव पोरके झाले. त्यांच्या नेतृत्वाची पोकळी आजही भरून निघाली नाही. त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी 191 रक्तदात्यांनी रक्तदान करून अनोखी श्रद्धांजली वाहिली. अक्षय ब्लड सेंटर मिरज व ग्रामपंचायत अकिवाट यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर ग्रामपंचायतीच्या सभागृहात आयोजित करण्यात आले होते. प्रारंभी प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक गणपती कागे यांनी केले. पापा चौगले सर यांनी या तिघांच्याबद्दल बोलत असताना गावाबद्दल असणारी तळमळ व गावासाठी कार्यतत्पर असणाऱ्या नेतृत्वाला आदरांजली वाहिली. ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व सदस्या, सामाजिक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले, तर युवक मंडळे, ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अकिवाट, मजरेवाडी, टाकळी, टाकळीवाडी, कुरुंदवाड, राजापूर, राजापूर, राजापूरवाडी या गावातील रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाला गावातील माजी सरपंच, सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि माजी सदस्य व विद्यमान सदस्य उपस्थित होते. शेवटी आभार ग्रामपंचायत अधिकारी विजय कोळी यांनी मानले. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.